नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, कमल सहस्रबुद्धे यांच्या देवकी या कथेचं आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन, कथा वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. देवकी. पहाटेपासून पारूची सारखी लगबग सुरू होती. वेळ वाऱ्यासारखा पळत होता. केर भांडी करून तिनं शामूला उठवलं. दोघं चहा प्याली आणि त्याचा आवरेपर्यंत पारूनं पातळ पातळ धपाटी आणि लसणाची चटणी शामूसाठी तयार केली. पुण्यापातूर पोर जायचं तर वाटेत खायला काहीतरी हवंच ना. शिवाय लताताईसाठी कडाकण्या तिनं रात्रीचं पोर झोपल्यावर करून ठेवल्या होत्या. शंकराची वाट बघत काम संपलं, पण बारा वाजले तरी त्याचा पत्ता नव्हता. शेवटी शामूची पिशवी भरून थकून भागून धरणीवर अंग टाकलं होतं तिनं. आपलं पोर उद्या गावाला जाणार, आज तरी नवऱ्यानं लवकरच घरी यावं, चार गोष्टी त्याच्याशी कराव्या, डांबरी सडकेपर्यंत त्याला घेऊन एसटीवर सोडायला जावं असं तिला वाटत होतं. पण त्या दारुड्यानं जनाची नाहीच पण मनाचीही लाज केव्हाच सोडलेली होती. म्हणून पारूनं कंटाळून अंथरूण जवळ केलं. पहाटेपासून पुन्हा तीच एकटी धडपडत होती. शामू चांगले कपडे घालून आला. पारूनं त्याला बळे बळे एक गरम धपाटा आणि चटणी खायला लावली. इतक्यात साडेसहाचा भोंगा झाला. तिनं पिशवी उचलली. शामूची भावंड गार झोपली होती. त्याच्याकडे लक्ष ठेवायला शेजारणीला सांगून पारू आली. तेवढ्यात शामूनं मंगीला कुरवाळलं. संगी आणि सुभ्याचा खाली वाकून पापा घेतला आणि लताताईंनीच दिलेल्या स्लीपर पायात व एक चेन तुटलेली एअरबॅग एटीत खांद्याला अडकवून ती दोघं जोशी वहिनींच्या घराकडे निघाली. वहिनी वाटच पाहत होत्या. त्यांनी लतासाठी, आपल्या मुलीसाठी खाऊचा डबा दिला. शामू म्हणाला, आमच्या आईनं पण ताईसाठी कडाकण्या आणि कांद्याचा मसाला दिलाय. एवढं कशाला केलंस ग पारू? वहिनी म्हणाल्या. ताईंना आवडतंय ना म्हणून. गरीबाचं आपलं दिलं तर त्यांच्यासाठी किती बी केलं तर फिटायचं नाही त्यांचं उपकार. भरून येणारे डोळे टिपत पारू म्हणाली. रामप्रहरी असं नाही करू पारू, अगं तुझा शामू पांग फेडील तुझं, त्यासाठी जरा सोसायला हवं. निघा आता, नीट राहायचं हं शामू, इकडची सगळी खुशाल आहेत म्हणून सांग. वहिनी निरोप देत म्हणाल्या. एरवी सारखी बडबड करणारा शामू गप्प गप्प चालला होता. वर आभाळ भरून यायला लागलं होतं. पारूच्या मनाचं आभाळ तर केव्हाच भरून आलं होतं. एक एक पावलानं वाट मागे पडत होती. पारूच्या मनापुढं मात्र गतकाळातल्या घटना गर्दी करत होत्या.
गिरणीचा संप बरेच महिने चालू राहिला म्हणून तिचा नवरा शंकर गावाला परत आला होता. शेत गेलं पण एक पडकं घर होतं आसऱ्याला. शिवाय शेजारी माळावर साखर कारखाना उभा राहणार होता म्हणून काही काम मिळण्याची शक्यता होती. पण शंकर शहरातून गावाकडं परत येताना दारू आणि जुगाराचं व्यसन पण घेऊन आला होता. शिवाय बिडी सिगरेट जे मिळेल ते पहिल्यापासून होतच. घरच्या मिळवत्या पुरुषाचा हात बंद, वर व्यसनावर खर्च. बघता बघता पोरं मात्र दोनाची चार झाली आणि बिचारी पारू घायकुतीला आली. आपल्या परीनं ती संसारगाडा ओढत होती, पण संसारगाड्याचं एक चाक जवळजवळ निकामी व्हायला लागलं होतं. थोरला शामू समजूतदार होता, हुशार होता. आईच्या कष्टाची त्याला जाणीव होती, पण शेवटी तोही आजानच. खेळाय बागडायचं त्याचं वय. असाच एकदा संध्याकाळी शामू मैदानावरून खेळून परत आता तोंडाला तांब्या लावून ढसाढसा पाणी पीत मध्येच, आई गो इसरलोच की, अगं तुला वहिनींनी बोलावलंय म्हणून ठसकू लागला. अरे हो हो, दमानं घे जरा, काय वाघ बीग पाठी लागलाय का? कोण वहिनी? त्या बघ शाळेजवळ मोठा वाडा हाय ना, त्या वाड्यातल्या जोशी वकिलांच्या वहिनी. तुला र काय ठावं वकीलनी फिकील? आणि त्या थोरा मोठ्यांच्या घरात तू कशापायी गेलतास? अगं त्यांचा राजूदादा नावाचा नातू आहे, त्यांच्या मोठ्या ताईंचा मुलगा. ते सगळे सुट्टीला आलेत पुण्याहून. राजूदादा जवळ सगळा क्रिकेटचा शेठ आहे. तोच मग शाळेच्या मैदानावर आमासनी क्रिकेट खेळायला या म्हणतो. मग आम्ही रोज अंधार पडेपतूर क्रिकेट खेळतो. अरे चोरा, म्हणून आता शेरडं सोडायची, दळपं आणायची चुकवून खेळाय पळतोस वय? पर त्यांच्या घरला कशाला गेलतास? ऐक तर, परवा खेळ संपून मी स्टंपा काढल्यात. राजूदादा पक्यानं फेकलेला बॉल उचलणार इतक्यात मी त्या त्याला बाजूला वडला. अगं एवढा इतभर लांब इच्चू त्याच्या पायात. झटकीनं स्टंपेनं आणि जवळच्या दगडानं ठेचला म्या. राजूदादा लई घाबरला. आम्हाला बी ताण लागली होती म्हणून गेलो वाड्यावर. राजूदादानं वहिनींना आणि ताईंना समद सांगितलं. वहिनी राजूदादाला जवळ घेत म्हटल्या, बरं तर बरं, चावला असता तर पाणी मागू दिलं नसतं. काय नाव बाळ तुझं? शामू. मी म्हणालो. तुझा हा दोस्त चांगलाच तरतरीत हुशार दिसतोय, काळा सावळा पण एकदम स्मार्ट. ताई म्हणाल्या. राजूदादाचे मामा बी खेळ बघाय आले होते तेव्हा दोस्ताला असंच बोलले होते. मी म्हणालो. काय म्हणाला मामा? लताताईंनी विचारलं. पण मला काय तो शब्द बोलायचं सुधरना, मग दिलं ठोकून. आपलं हेच, तुम्ही आता काय म्हणाला ना तेच. माझं बोलणं ऐकून घरची समदी लागली हसायला.
मग रागावली काय तुझ्या आगावपणाबद्दल? घाबरून पारूनं विचारलं. अगं हॅट, उलट आम्हाला पाण्याआधी शेंगदाणं गूळ खायला दिलं वहिनीनी. ताईनी गोळ्या दिल्या आम्हाला. वहिनीनी माझी चौकशी केली. मी सगळं सांगितलं. मग म्हणाल्या, तुझी आई आमच्या घरचं काम करील का? उन्हातानात शेतामळ्यात राबण्यापेक्षा आमचं हित सावलीत काम मिळेल. शामूनं सगळी हकीकत उत्साहात एका दमात सांगितली व म्हणाला, आज पुन्हा त्यांनी विचारलं, मीच विसरलो परवा धरणं. मग काय सांगू त्यासनी? शामूच्या सांगण्यावरून पारूच्या मनात जोशी वहिनींबद्दल, त्यांच्या घरच्या माणसांबद्दल चांगलं मत झालं होतं. तिलाही शेतकामापेक्षा घरकाम बरं वाटलं आणि पारूनं जोशी वहिनींचं काम पत्करलं. हळूहळू परकेपणा, बुजरेपणा पाण्यातल्या साखरेगत विरघळून गेला. पारूशिवाय वहिनींचं पान हालेना. धुणं भांडी, केरवारे, निवडणं टिपणं, सणासुदीची तयारी सगळी भिस्त पारूवर. वहिनीचं मन आणि हातही मोठा. पारूला दिल्याशिवाय त्यांचा घास घशाखाली उतरत नसे. पुन्हा मेच्या सुट्टीला लताताई आली. राजू, पिंकी आणि शामूचं चांगलं जमलं होतं. जायच्या आधी भाजणी, मेथकूट, मसाला, शिकेकाई पूड पारूच्या मदतीनं वहिनीने लोकांची जय्यत तयारी करून दिली. त्या दिवशी पारू तांदूळ नीट करीत होती. तिथं लताताई विणकाम घेऊन बसल्या होत्या. वहिनी सांडगे सोडवीत होती. म्हणाल्या, पारू एक विचारू का तुला? इचारा की. अगं आमची लता सुट्टी संपण्याआधीच जायची आहे. आमचे जावई महिनाभर दिल्ली आग्रा इकडे कामासाठी जायचे. ताईला सुट्टीतले जादा तास घ्यायचे आहेत शाळेत. तेव्हा तुझा श्याम पाठवशील का ताई बरोबर पुण्याला? मुलांचं आणि त्याचं चांगलं जमलंय. थोडी मदत आणि सोबतही होईल ताईला. श्याम तसा चलाक आहे बघ, अगदी राजूसारखं करील ताई त्याचं. ते काय सांगायला हवं, बघते ना मी हितच, पारू म्हणाली. पर ह्यासनी विचारून उद्याच्याला सांगते. पुण्याला जायला मिळणार म्हणून शामू एकदम खुश होता. पारूनं नवऱ्याला विचारलं. त्याला त्याच्या जाण्याचं सुख दुःख तेवढंच होतं. खाणारं एक तोंड कमी झालं या हिशेबानं तो म्हणाला, जातोय तर जाऊ द्या, पर तुझं तूच ठरव शेवटचं. वीस पंचवीस दिवसांचाच प्रश्न होता. शिवाय पारूवर वहिनींचं डोंगरा एवढं उपकार होतं. पोराला आपल्या खर्चानं जत्रा यात्रा, नवा कपडा कधी मिळाला नाही. त्याच्या नशिबानं ह्या खातेऱ्यातनं सुटका होतीये चार दिवस तर होऊ द्या म्हणून पारूनं त्याला लताताईंबरोबर पुण्याला पाठवलं. पण शामूची उणीव तिला चांगलीच जाणवली, कारण आपलं सुख दुःख ती त्याच्याजवळच बोलून मन हलकं करीत असे. तोही तिला धीर देई, घरकामात खूप मदत करी. त्यामुळे तो गेल्यावर पारूला हात मोडल्यासारखं झालं. दिवस दिवस ती मोजू लागली.
आणि एके दिवशी तिचा शामू परत आला. सुरवंटाचं फुलपाखरू व्हावं तसा. शहरी राहणीचा प्रभाव पडून शामू आणखीनच नीटनेटका, स्वच्छ, चलाक वाटू लागला होता. पारूनं आल्या आल्या शामूला गच्च मिठीत घेतलं. सुब्याचे घ्यावेत तसे त्याचे पापे घेतले. आलाबला करून त्याचं अंग कुरवाळलं, जसं काही चुकलेलं वासरू पुन्हा गाईला भेटलं होतं. पारू वहिनीच्या कामाला गेल्यावर तिनं लताताईंची चिठ्ठी आणि खाऊ वहिनींना दिला. शामूच्या ओढीनं ती लवकर घरी परत आली. किती विचारून किती सांगू असं मायलेकांना झालं होतं. जेवताना शामू म्हणाला, इडली बटाटे वडे ताई मस्त करत्यात. सोकावलास की श्रीमंतीत शहरी राणीला, आता हितलं कशाला गोड वाटल तुला? पारू लटक्या रागानं म्हणाली. तसं नाय आई, तरी बी तुझी मंगी संगी सुब्याची बी आठवण रोज याची. गळ्यावर हात धरत शामू म्हणाला. दुसरे दिवशी वहिनी म्हणाल्या, पारू मी म्हटलं नव्हतं तुझा शामू पांग फेडील तुझं. हे बघ, आमच्या जावयांना फार आवडलाय तुझा शामू. ताईचं तर तुला ठाऊकच आहे. तिनं शामूला पुण्यात ठेवून घ्यायचं ठरवलंय. शाळेत नाव देखील घालणार आहे त्याचं. सकाळी शाळेत जाईल शामू, दुपारी घरी पिंकीला सोबत करीत खेळवील. सखूबाई आहेतच कामाला, पण शामू बारीक सारीक घरकाम करेल आणि शिकेलही. बघ, शिकून झाल्यावर जावई काम मिळवून त्याला देतील. कल्याण होईल त्याचं, त्याच्या जीवनाला नवीन वळण लागेल. एवढ्यात कच्ची वाट संपून मोठं वळण आलं आणि पारू व शामू डांबरी रस्त्यावर एसटीची वाट बघू लागले. पारूनं मनावर धोंडा ठेवून शामूला पुन्हा पुण्याला पाठवण्याचा कठोर निश्चय केला होता. तिला वाटलं आपला शामू दुरावणार आपल्याला कायमचा. पण देवकीनं नाही का कंसाच्या तडाख्यातून वाचण्यासाठी पोटचा गोळा दूर केला? त्याच किसनानं मोठं होऊन मग त्या दुष्ट कंसाला ठार केलं. माझा शामू पण या गरिबीच्या कंसापासून सलामत राहावा यासाठी मी काळजाचा फत्तर करून त्या यशवदे ताईकडं धाडतीया. शामू मोठा होईल, शाना होईल आणि त्या गरिबीच्या कंस मामाचा आपल्या दणकट हाताने गळा घोटेल एक दिस. त्या दिसाकडंच डोळं ठेवून देवकीसारखं आतल्यात सोसायचं सगळं. डोळ्यातून झरणारे अश्रू शामूला नकळत तिनं पदरानं टिपले. तोच यष्टी आली. शामू यष्टीत बसला. गावातल्याच ओळखीच्या माणसाजवळ शामूला पुण्याला नीट पोहोचवण्याबद्दल बजावून ती हात हलवत राहिली. धुरळ्यात यष्टी दिसेनाशी झाली तरी त्या वाटेकडं ती बघत राहिली. जणू तिच्या कृष्ण कन्हैयाला घेऊन वसुदेव जमुना पार जात होता. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.